नमस्कार, Star News या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा खास आपल्या शेतकरी मित्रांसाठी बनवण्यात आला आहे. शेतकऱ्यांसाठी खास आज ठिबक गोळा करण्यासाठी नवीन जुगाड बनवण्यात आले आहे. ते कसे ते आपण पाहूयात. या जुगाडासाठी आपल्याला एकही रुपया खर्च आलेला नाही. हे जुगाड हे झिरो मेंटेनन्स जुगाड आहे. एकटा माणूस देखील आपल्या शेतामधील ठिबक या जुगाडाने गोळा करू शकतो. यासाठी आपल्याला एकही रुपया खर्च लागणार नाही. आपण पाहू शकता, अगदी सोप्या पद्धतीने आपण ठिबक गोळा करू शकतो. आपल्याजवळ असणाऱ्या वस्तूपासूनच हे जुगाड आपण बनवलेले आहे. आपण पाहू शकता, एकटा माणूस देखील आपल्या शेतामधील ठिबक अशा प्रकारे गोळा करू शकतो. अशा पद्धतीने बंडल झाल्यानंतर त्या बंडलला आपण दोरीने बांधावे. पाईपामधून तो साईडला काढावा. साईडला काढल्यानंतर पूर्ण बंडलला मोठ्या दोरीने बांधावे. अशा तऱ्हेने आपण आपल्या शेतामधील ठिबक अगदी सोप्या पद्धतीमध्ये गोळा करू शकतो. हे जुगाड कशा प्रकारे बनवायचे ते आपण पुढे पाहणार आहोत. त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशा साऱ्या माहितीसाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण पाहूयात हे जुगाड कसे बनवायचे. यासाठी आपल्याला 2-2 फुटाचे 2 PVC पाईपाचे तुकडे घ्यायचे आहेत. त्या तुकड्यांना आपल्याला गिरमीटने एका समांतर रेषेमध्ये होल पाडून घ्यायचे आहेत. 1, 2 आणि 3 असे 3 ठिकाणी होल पाडून घ्यायचे आहेत. तसेच दुसऱ्याही पाईपाला त्याच पद्धतीने समांतर रेषेमध्ये 3 जागेवरती होल पाडून घ्यायचे आहेत. होल पाडून घेतल्यानंतर एक 2-2 फुटाच्या 3 लाकडी काठ्या आपल्याला त्या होलमध्ये ॲडजस्ट करायच्या आहेत. दोन्ही साईडनी त्या काठ्या होलमध्ये बसवून घ्यायच्या आहेत. काठ्या बसवून घेतल्यानंतर आपल्याला दोरीने ते फिट बांधायचे आहे. दोरीने आपण बांधून घेतल्यानंतर त्याच्या मध्यभागी आपल्याला एक रॉड किंवा गज ॲडजस्ट करून बांधायचा आहे. तो कमीत कमी 4 ते 5 फूट असावा. तो गज मध्यभागी आपल्याला व्यवस्थित बांधून घ्यायचा आहे. आणखीन आपल्याला 2 गज लागणार आहेत. 2-2 फुटाचे आणखीन 2 गज आपल्याला या ठिकाणी लागत आहेत. त्या गजाला गोल मुदन असावी. दोन्ही गजाला मुदन पाहिजे. आपण जो मध्यभागी 4 फुटाचा गज बांधला आहे तो गज त्या मुदनीमधून ओवून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपले जुगाड तयार झाले आहे. पाहू शकता, आपले जुगाड तयार झाले आहे. याद्वारे आपण आपल्या शेतामध्ये अंतरलेले ठिबक गोळा करू शकतो. आपल्याला एकही रुपया येथे खर्च लागणार नाही. आपण पाहू शकता, अशा पद्धतीने आपण ठिबक गोळा करू शकतो. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.